मित्रांनो नमस्कार. सध्या आपण बघितलं मागील काही दिवसामध्ये प्रचार झाले, निवडणुका झाल्या, मतदान झालं, निकाल लागला. आता एकच चर्चा आहे प्रत्ये प्रत्येक ठिकाणी की मुंबईमध्ये महापौर कुणाचा बसेल. महायुतीला तर स्पष्ट बहुमत मिळालं. ठाकरे बंधूंची असणारी अनेक वर्षांची सत्ता असणारे त्या सत्तेला सुरुंग लावण्याचं काम भारतीय जनता पार्टीने एकनाथ शिंदे साहेबांनी केलं. आता तुम्ही म्हणताल की आपण जर बघितलं तर एकोणनव्वद असणारे नगरसेवक भारतीय जनता पार्टीकडे आहेत आणि दुसरीकडे बघितलं तर एकोणतीस नगरसेवक न एकनाथ शिंदे साहेबांकडे आहेत. म्हणजे ज्याचं तुल्यबळ मोठं, ज्याची संख्या मोठी, त्याच्याकडे महापौर पद जावा, असा एक आपला विचार असेल प्रत्येकाचा. परंतु थांबा, थोडं मागं या दोन हजार बावीसकडे. कारण आपण जर बघितलं तर दोन हजार बावीसला ज्या एकनाथ शिंदेनं शिवसेना फोडली, चाळीस आमदार घेऊन सुरतेला पळून गेले आणि त्यानंतर एकशे पाच ज्या भारतीय जनता पार्टीचे आमदार होते त्या एवढ्या मोठ्या पक्षानं एकनाथ शिंदे साहेबाचे चाळीस आमदार घेऊन त्यांना मुख्यमंत्रीपद त्या वेळेस दिलं. मग हाच फॉर्म्युला आत्ता लागू केला तर काय हरकत आहे? तशी ही शिवसेना ही बाळासाहेबांची आहे आणि बाळासाहेबांच्या विचाराचे वारस स्वतःला म्हणून घेणारे एकनाथ शिंदे निश्चितपणानं हे करतील यात काही शंका नाही, जर खऱ्या अर्थानं त्यांची शिवसेना ते चलवीत असतील तर. हे पाहणं मित्रांनो खऱ्या अर्थानं आता गरजेचं आहे. नवनवीन इंट इंटरेस्टिंग असणाऱ्यामध्ये गोष्टी ॲड होत आहेत. आपण बघितलं तर ते एकनाथ शिंदे साहेबांनी त्या ताजलँड का कुठल्या तरी हॉटेलमध्ये असणारे आपले सर्व नगरसेवक नेऊन ठेवलेत, कारण फुटीची भीती. कारण हे फोडण्याचं काम <clears throat> कुंकड जातील हे काही सांगता येत नाही. याच्या या नगरसेवकावरती शिंदे साहेबांचा विश्वास नाही, कुणी फोडून नेईल वगैरे अशा प्रकारच्या भीतीच्या वातावरणामुळे असणारे ते मध्ये आहेत. परंतु येणाऱ्या काळामध्ये काय घडतंय हे पाहणं खऱ्या अर्थानं गरजेचं असणार आहे. धन्यवाद.